शहाऐंशीच्या एप्रिल सेकंडला, आज तीनच दिवस त्याला जास्तीचं झालेले आहेत, सेकंड एप्रिलला मला बँक ऑफ इंडियामधनं नोकरीसाठी विचारणा झाली. त्यांनाही आर्टिस्टची गरज होती आणि बँक ऑफ इंडियाने मला, आमच्याकडे एक स्पोर्ट्स कोटा नावाचा प्रकार होता, मी I B P एसच्या परीक्षाही दिल्या होत्या. जस्ट ग्रॅज्युएशन संपलेलं, म्हणजे परीक्षा देऊन संपली होती आणि मला वयाच्या बरोबर एकविसाव्या वर्षी ती नोकरी अशी सांगून आली. ती सांगून आल्यानंतर मला आनंद इतका अपार झालेला की आणखीन काय हवं, आपण जो स्ट्रगल केलेला आहे त्याचं कुठेतरी आपल्याला उत्तर मिळतंय आणि काहीतरी त्याचं बक्षीस मिळतंय, म्हणून मी ती नोकरी स्वीकारली. पण सगळ्या गोष्टी एकाच वेळेस चालून येतात. संधी कुठली चांगली आहे, कुठली घ्यायची हे आपल्याला कलाकारांना ठरवावं लागतं. म्हणजे कुठली संधी आहे जी आपल्या दारावर अशी ठोकावते, त्याला दरवाजा उघडणं हे पण आपल्याच हातात असतं.